जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरात आज रविवार रोजी खराब रस्त्यांच्या संदर्भात आमदार सुरेश भोळे यांना महिलांनी घेराव घातला आहे. जळगाव शहरात रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून या ठिकाणी खड्डेचे खड्डे पडलेले आहे. नागरिकांचा प्रचंड रोष लोकप्रतिनिधींवर दिसून येत असून त्याचा सामना आमदार सुरेश भोळे यांना करावा लागला. रामेश्वर कॉलनी परिसरात रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांनी आमदार सुरेश भोळे यांच्याकडे केली आहे. आमदार सुरेश भोळे यांना यावेळी नागरिकांनी घेराव घातला आहे व तक्रारीचा पाढा नागरिकांनी आमदार सुरेश भोळे यांच्यासमोर यावेळी वाचला आहे.
वर्क ऑर्डर पण झाली, लवकरात लवकर काम चालू होणार आहे. हे पण होईल, हे पण होईल आणि ते पण होईल. फक्त
आमच्या माता भगिनीच्या ज्या भावना आहेत त्या भावनाशी आम्ही सहमत आहोत, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खूप वर्ष 20-20 वर्ष राहूनसुद्धा त्यांना अजूनपर्यंत रस्ते गटरी मिळालेले नाही आणि येणाऱ्या काळात आम्ही ते 100% करण्याचा प्रयत्न करतो आहे. बऱ्याच रस्ते पण मंजूर आहे. काही भागामध्ये जो 30 लाख रुपये इकडे हा मेन रस्ता मंजूर झालेला आहे, पण आम्ही मंजूर करत असताना लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निधी आणण्याचं काम प्रामाणिकपणे करतो आहे. पण खाली प्रशासन PW असेल का महापालिका असेल यांचीसुद्धा जबाबदारी, त्यांनी लक्ष घालून काम केलं पाहिजे. जर टेंडर झाला असेल तर ते लवकरात लवकर रस्ते सुरू कसे होतील याची काळजी मला वाटतं प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाचे रस्ते होणं आणि लवकर रस्ते होणं मला वाटतं हे प्रशासनाची जबाबदारी आहे, म्हणून त्यांनी त्याच्यात लक्ष घालावं, जनतेला वेठीशी धरू नये अशी माझी नम्रपणे विनंती आहे. मी खरं जनतेला विनंती करेल की आम्ही 100% आपण आम्हाला सहकार्य करताय. येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या काही राहिलेले असतील, आकाश इतकं फाटलेलं आहे पण एक एक टाका मारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे. पण येणाऱ्या काळात ज्या काही त्यांच्या भावना अपूर्ण कामं असतील ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न 100% करणार.
अधिकारी काय करतात, निर्णय घेतात, त्यांना एक दोन दिवस द्या, आज आणि उद्या त्यांना 2 दिवस द्या, आपण
या मावशी तुम्ही ऊन येत आहे.
हा ना, मी घेते बरोबर.
या मावशी तुम्ही.